लातूरकरांनो, जर तुम्ही शहराच्या मध्यवर्ती भागात चौधरी नगर सारख्या लोकेशनवर गुंतवणूक योग्य आणि राहण्यायोग्य जागा शोधत असाल, तर आजची प्रॉपर्टी तुमच्यासाठी आहे.
प्रॉपर्टी पाहण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे लातूरमधील विक्रीसाठी असलेल्या प्रॉपर्टीची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रॉपर्टी, जमीन, घर किंवा दुकानाची जाहिरात करायची असेल, तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता.
आपण सध्या चौधरी नगर लातूरमध्ये आहोत. हे लातूर शहराच्या अगदी मध्यवर्ती आणि डेव्हलप होत असलेल्या भागांपैकी एक आहे. आजूबाजूला तुम्हाला बांधून तयार असलेल्या अनेक इमारती दिसतील. यावरून कळून येते की ही संपूर्ण वस्ती पूर्णपणे डेव्हलप आहे. समोर तुम्हाला जो पत्र्याचा शेड दिसतोय, त्याच्याच मागे हा प्लॉट आहे. प्लॉटचा साईज आहे चाळीस बाय पन्नास आणि जर तुम्हाला छोटा प्लॉट हवा असेल तर वीस बाय पन्नासचं डिव्हिजन ही करता येईल. वीस फुटांचा स्पष्ट रोड म्हणजेच तुम्हाला पार्किंग, गाडीची सोय आणि मुख्य रस्त्याला कनेक्टिव्हिटी अगदी सोपी होईल. या प्लॉटची दिशा ही दक्षिण दिशा आहे. सात बाराला नाव लावलेले आहे आणि ही जमीन आठ ए प्रकारातील असून सध्या एनए नसली तरी गुंठेवारी एनए करता येईल. हा प्लॉट सध्या तीन हजार आठशे रुपये प्रति चौरस फूट दराने उपलब्ध आहे. एकूण किंमत मालकाशी थेट बोलून निगोशिएट करता येईल.
प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती आणि प्रॉपर्टी मालकाचं नाव व मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारचे लातूर प्रॉपर्टी अपडेट्स, इन्व्हेस्टमेंट आयडिया किंवा स्थानिक व्यवसाय संधीबद्दल जाणून घ्यायचा असेल, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.